अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम लक्ष्मीपूजनाचं उत्तरपूजा कशी करावी, आपल्याला सगळी मांडणी दुसऱ्या दिवशी म्हणजे आज म्हणजे पाडव्या दिवशी आपल्याला उचलायची असते. आता तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळायचं आहे आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य दाखवून झाल्यावर त्यावर माता लक्ष्मीला लक्ष्मीला सांगायचं की माझ्या घरात वास कर. ते झाल्यावर आपण सर्वप्रथम रात्रभर जो दिवा लावलेला असतो, पण जरी तो दिवा विझला शांत झाला तर दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करताना दिवा प्रथम लावायचा. त्याच्यानंतर सगळे जे देव आहेत त्या सर्व देवांना त्यांच्या जागी ठेवायचे आहेत. माता लक्ष्मीची मूर्ती जागेवर ठेवायची आहे. आता मातेच्या मूर्तीचं काय करायचं, ही मातेची मूर्ती तुम्ही विसर्जन पण करू शकता. असंही म्हटलं जातं की लक्ष्मीला विसर्जन करू नये, पण तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही वर्षभर देवघरात ठेवू शकता. नंतर जेव्हा तुम्ही नवीन लक्ष्मी घ्याल म्हणजे नवीन लक्ष्मीची मूर्ती घ्याल तेव्हा तुम्ही जुनी लक्ष्मी विसर्जन करू शकता. हे सगळं तुमच्यावर आहे. मा तुमच्याकडे जी प्रथा आहे ती तुम्हाला करायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर ती जागेवर देऊ दे जाऊ द्यायचे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जागेवर ठेवायची. जी कुबेर सुपारी घेतली होती तीसुद्धा व्यवस्थित ठिकाणी ठेवू द्यायची की जेणेकरून नंतर ती कामाला येईल. कलशावरचा जो नारळ आहे ते तुम्ही फोडून खाऊ शकता. काही लोक विसर्जन करतात, तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर जी विड्याचं पान आहे तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. कलशातले पाणी तुम्हाला तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करायचं आहे. त्याच्यामध्ये जी एक रुपया सुपारी आहे ती ती सुपारी तुम्ही थोडीशी उन्हात वाळवा आणि नंतर जेव्हा आपण कलशाची स्थापना करतो केव्हाही तेव्हा तुम्ही ती ही सुपारी वापरा. हेच एक रुपयाचं नाणं तुम्ही परत वापरू शकता. याच पद्धतीने महाराजांची मूर्ती फोटो असेल तर तो जागेवर जाऊ देते. श्रीयंत्र असेल तर ते पण देवघरात जिथे ठेवलेला तिथे तुम्ही ठेवू शकता. कुबेर यंत्र जिथून घेतलं आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. मीठ जिथे आपलं आपण मीठ वापरतो तिथे त्या मिठाच्या बरणीत किंवा मिठाच्या डब्यात जाऊ द्यायचे. धने आपल्या मसाल्याच्या डब्यात जाऊ द्यायचे. लाया बत्तासे ज्याला आपण म्हणतो तर हे सुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून सगळं थोडं थोडं खायचं आहे. लाया हे शरीरालासुद्धा खूप चांगलं असतं, बत्तासे खूप चांगले असतात. ही लक्ष्मी स्वरूप आहे. बघा, जो झाडू आपण घेतलेला शिरई काय काही ठिकाणी म्हणतात तर ती लक्ष्मी स्वरूप आहे. ती तुम्हाला वापरायला तुम्ही वापरायला काढू शकता. तुम्ही जसं त्याचा वापर करता त्या पद्धतीने तुम्हाला वापर करायचा आहे. जे काही दागदागिने पैसे होते ते तुम्ही तुमच्या जागेवर ठेवू द्यायचे, बँकेत ठेवून द्यायचे किंवा जी वही तुम्ही घेतली आहे तर ही वही तर खरं लक्ष्मीचं लक्ष्मीचं पूजन झाल्यावर ही तुम्हाला व्यवहारासाठी वापरू शकता. तुमचा कुठला पण व्यवहार असेल, मग ते दुकानात असो किंवा कुठला पण जो तुमचा व्यवहार असेल त्याला तुम्ही वापरू शकता. तुम्ही फराळाचे पदार्थ ड्रायफ्रूट्स ठेवले होते ते सुद्धा तुम्ही जागेवर देऊन जायचं आहे किंवा तुम्ही खाल्लं तरी चालेल.
आणि फळं जे ठेवली होती ते पण तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने आपल्याला याची आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. तुम्हाला समजलं असेल, जे फूल आहे ते तुम्हाला निर्म्याला टाकायचं आहे आणि ही जी मांडणी तुम्हाला उचलायची आहे. आपण कलशाखाली जे तांदूळ टाकले होते ते तांदूळ थोडेसे धान्यामध्ये टाकायचे, बाकीचे तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकता. आणि त्याच्यानंतर जी समई होती ती पण तुम्हाला जी समई लावली असेल तेही तुम्हाला सगळं स्वच्छ करायचं आहे. घंटा शंख हे तुम्हाला त्यांच्या जागेवर ठेवू द्यायचं आहे. ही या पद्धतीने तुम्हाला उत्तरपूजा करायची आहे. सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला माता लक्ष्मीची उत्तरपूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मी स्वरूप झाडूचा वापर आपण घरात करायचा आहे, तो झाडू कोणालाही द्यायचा नाही आहे. त्याच्याबरोबर महाराजांची मूर्ती जागेवर ठेवायची आहे. लाल वस्त्र तेही तुम्हाला व्यवस्थित एका जागेवर ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला नंतर याचा वापर करता येईल. याच पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीची उत्तरपूजा करायची आहे. बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की ही मूर्ती वर्षभर ठेवू शक ठेवू शकतो का, तर मग तुम्ही ही देवघरात ठेवू शकता किंवा वर्षभरसुद्धा ठेवू शकता. एवढंच की तुम्हाला अभिषेक करता येणार नाही, मग तुम्ही हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि येणारे दोन हजार सव्वीसच्या लक्ष्मीपूजनला सुद्धा तुम्ही ही मूर्ती वापरू शकता. मग दरवर्षी नवीन घ्यायची असेल तर त्यांनी याच वर्षी विसर्जन करावं आणि ज्यांना घ्यायची नसेल तर त्यांनी हीच ती परत वापरावी. जे काही पैसे आहे, जे काही दागिने आहे तुम्ही काढून ठेवले होते तर तेही तुम्हाला जागेवर ठेवायचे आहे. जो एक रुपया तुम्ही ठेवला होता तो तुमच्याजवळ ठेवा आणि याच पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीचं उद्यापन किंवा उत्तरपूजा करायची आहे. आता आपण शिरई म्हणजे झाडूखाली ज्या वस्तू ठेवल्या होत्या मग त्या कापूर आणि लवंग आहेत ते तुम्हाला उद्या जाळायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या दिवशी तुम्ही शिरई वापराय काढ म्हणजे झाडू तुम्ही वापराय काढू शकता. पण झाडू तुम्ही स्वतः वापरायचं, कोणालाही द्यायचं नाही आहे. झाडू तुम्हाला स्वतः वापरायचे. असं असं म्हटलं जातं की लक्ष्मी म्हणजे आपण दिवाळीच्या दिवशी जे काही लक्ष्मीपूजन करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी ही जी वही असते ती आपल्याला व्यवहारासाठी वापरायची असते. तिचं पूजन करायचं असतं आणि पाडव्या दिवशी ती वापरायची असते. मग जे काही सोनं वगैरे होतं ते व्यवस्थित ते जागेवर ठेवू द्यायचं आहे आणि लॉकरमध्ये ठेवू शकता. तर या पद्धतीने उत्तरपूजा करायचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच झालेलं. स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.